झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद. नमस्कार, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या यूट्यूब चॅनलचा तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगचा मुख्य संपादक मी आपणास देत आहे दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. चोराखळी कला केंद्रावर झालेल्या राड्यापाठोपाठ येडशी येथील गौरी कला केंद्र चालकास मारहाण करून जखमी केल्याचा गुन्हा कसबे तडवळा येथील तिघावर झाला दाखल. उद्या दिनांक सात ऑगस्ट रोजी महसूल मंत्री बावनकुळे हे जिल्हा दौऱ्यावर येणार असून जिल्हाधिकारी कार्यालयात दुपारी ते महसूल विभागाच्या विषयी तक्रारदाराकडून निवेदनं स्वीकारणार आहेत. तक्रारदारांनी तक्रारी दाखल कराव्यात. नळदुर्ग बसस्थानकात मौलवीकडून सार्वजनिक ठिकाणी अश्लील व्हिडिओ पाहून हावभाव केल्याप्रकरणी नळदुर्ग पोलिसात धार्मिक शिक्षण देणाऱ्या मौलवी विरोधात गुन्हा झाला दाखल. राहुल मोटेचा झाला काका अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश. अजितदादांनी विकास निधीबाबत फोडले नव्या वादाला तोंड. जिल्ह्यात चोऱ्याचे सत्र काही थांबेना. जिल्ह्यात अनेक ठिकाणी चोरीचे गुन्हे दाखल झा दाखल. धाराशिव उस्मानाबाद शहरातही आगडगल्ली येथील एकजण शहर पोलिसात अटकेत. वडगाव सिद्धेश्वर येथील रेल्वे कामाच्या भरावामुळे उभ्या पिकात थांबले पाणी. पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची शेतकरी करीत आहेत मागणी. उस्मानाबाद धाराशिव शहरात सकाळच्या दमदार पावसाने झाले मुख्य रस्त्यावर पाणीच पाणी. सार्वजनिक बांधकाम विभाग व नगरपालिका झोपेतून काही जागी होईना आणि रस्त्याचे कामे काही होईनात. भाजपाचा पदाधिकारी प्रयास भोसले यांच्यावर आनंदनगर पोलिसात झाला फसवणुकीचा गुन्हा दाखल. राखी पौर्णिमेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या बहिणींना दिला सरकारने झटका. निम्म्या महिला झाल्या अपात्र. तुम्ही त्यात आहात का? करा तुम्ही वगळलेल्या यादीत तर नाहीत ना, ही करा खात्री. धाराशिव उस्मानाबाद येथील विकास कामाच्या निधीवरील स्थगिती उठवतो उठवीत असल्याची घोषणा राहुल मोटेच्या पक्षप्रवेशानंतर करताच अजितदादांनी केली.
या होत्या उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दहा ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तसेच झुंजार एस सी सदोतीस न्यूज उस्मानाबाद या ब्लॉगला फॉलो करायलाही विसरू नका. धन्यवाद.
कुठं आहे बाबा तू?